बातमीकडे बातमी आहे संभाजीनगरमधून. पाणी नाही, मतदान नाही. संभाजीनगरच्या वैजापूर ग्रामस्थांकडून इशारा देण्यात येतोय, पाणी नाही, मतदान नाही. नांदूर मधमेश्वर पाटबंधारे कार्यालयावर महिलांनी हंडा मोर्चा काढलाय. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, आपण पाहतोय की ठिकठिकाणी मतदान आता 3 टप्प्यांमध्ये मतदान झालेलं आहे. अशा वेळी आता संभाजीनगरमधले ग्रामस्थ आहेत ते आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. पाणी नाही, मतदान नाही असा इशारा त्यांच्याकडून देण्यात येतोय. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई आहे आणि त्याच पद्धतीने जर बघितलं सध्या लोकसभेची रणधुमाळी जी आहे ती सर्वत्र चालू आहे आणि 13 मे रोजी जर बघितलं छत्रपती संभाजीनगरचं मतदान प्रक्रिया जी आहे ती होणं पार पडणार आहे आणि त्यामुळे जर बघितलं तर आता वैजापूर तालुक्यातील 5 गावांनी जे आहे पाणी टंचाई येत असल्याने आता थेट मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे आणि आता जोपर्यंत धरणात पाणी सोडलं जात नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असा जे अल्टिमेट जे आहे ते त्यातील नागरिकांनी दिले आहे. जवळपास 5 गावांनी जे आहे ते ठराव मंजूर केलेला आहे आणि ठराव मंजूर करून आता त्यांनी राजकीय नेत्यांना देखील सांगितलेलं आहे, प्रशासनावरती हंडा मोर्चा देखील त्यांनी काढलेला आहे आणि 10 तारखेचं अल्टिमेट जे आहे ते आता ग्रामस्थांनी दिलेलं आहे. वैजापूर तालुक्यातील हे 5 गावे आहेत आणि त्यामुळे आता थेट त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकला असल्याने आता उमेदवाराची देखील चांगली तारांबळ झाल्याची पाहायला मिळत आहे. आज सकाळी जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार संदीप भुमरे यांनी त्या गावकऱ्यांना फोन करून तुम्हाला पाणी सोडण्याचं आश्वासन देखील आता दिलेलं आहे. त्यामुळे आता एकंदरीत जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पाणी टंचाईवरती उमेदवार काय प्रश्न निर्माण करतात हे देखील पाहणं आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार आता हे त्या ठिकाणी आज जाणार असल्याचे देखील आता बोलले जात आहे. त्यामुळे आता या 10 तारखेचं अल्टिमेट जे आहे ते देण्यात आले, तोपर्यंत आता या प्रकल्पामध्ये पाणी सोडलं जातं का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं.
विजय, जर एकंदरीतच आपण पाहिलं तर आश्वासन दिलं जातंय उमेदवारांकडून, हे आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर किती मोठा फटका बसू शकतो? किती गावकरी आणि किती ग्रामस्थ आहेत या ठिकाणी?
नक्की जर बघितलं जवळपास हजारो अधिक ग्रामस्थ जे आहे ते यामध्ये सामील आहे. जवळपास 5 गावाचे ग्रामपंचायत जे आहे ते याच्यात सामील आहे आणि यापेक्षा याच्यात अन्य अनेक ग्रामपंचायत जे आहे ते आता जोडू शकतात, कारण आता सध्या 5 गावांनी ठराव मंजूर केलेला आहे, मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. जवळपास प्रत्येक गावाची लोकसंख्या जी आहे ती हजारोहून अधिक आहे. त्यामुळे जवळपास बघितलं तर 10 ते 15 हजार मतदार संख्या मतदार जे आहे ते संपूर्ण परिसरात ते आहे आणि त्यामुळे आता पाणी टंचाईचा फटका जो आहे तो मोठा उमेदवाराला बसू शकतो. त्यामुळे आता नंदुरबार जो प्रकल्प आहे या प्रकल्पात लवकर पाणी सोडण्यात येणार असल्याचे आता पाटबंधारे विभागाकडून देखील प्रयत्न केले जात आहे. त्याच पद्धतीने उमेदवार देखील आता आश्वासन देत आहे, पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर संपूर्ण जिल्हाभरात पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिकांना करावा लागत आहे.
नक्कीच, धन्यवाद, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.